हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्या भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये चौदाव्या स्तोत्राच्या चौथ्या वचनात असे म्हटले आहे, सर्व दुष्कर्म करणारे अगदी ज्ञानशून्य आहेत काय? ते भाकरी खाल्ल्याप्रमाणे माझ्या लोकांना खातात, परमेश्वराचे नाव घेत नाहीत. देव नाही म्हणणाऱ्यांना दावीद या स्तोत्राच्या सुरुवातीलाच मूढ मूर्ख म्हणतो. त्यांना दुष्कर्मे करण्यात आनंद मिळतो. ते भ्रष्टाचार व दुर्वर्तन करून धनवान व बलवान बनले आहेत. त्याचाच परिणाम म्हणून ते देवभक्तांचा म्हणजेच धार्मिकांचा द्वेष करीतात, त्यांचा छळ करतात व त्यांचा जीव घेऊ पाहतात. मनात देवाचं भयच नसल्याने असली भयानक दुष्टता करताना त्यांना काहीच वाटत नाही. त्यांचे मन कचरत नाही. अगदी भाकर खावी इतक्या सहजतेने ते धार्मिकांचा छळ करीतात. यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही. येशूने त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस आधीच सांगून ठेवले आहे, जग तुमचा द्वेष करीते तर तुमचा द्वेष करण्यापूर्वी त्याने माझाही केला, हे तुम्हास माहीत आहे. होय, येशू जगात आला, परंतु जगाने त्याला ओळखले नाही. त्यांनी त्याचा इतका द्वेष केला की त्यांनी त्याला धरून वधस्तंभावर खिळून मारिले. मात्र देवाने त्याला मरणातून पुन्हा जिवंत केले. ज्यांनी त्याचा द्वेष केला त्यांच्याबद्दल तो सांगतो, मी आलो नसतो व त्यांच्याबरोबर बोललो नसतो तर त्यांच्याकडे पाप नसते. जी कामे दुसऱ्या कोणी केली नाहीत ती मी त्यांच्यामध्ये केली नसती तर त्यांच्याकडे पाप नसते. परंतु प्रभू येशू ख्रिस्त तर या जगामध्ये आला. त्याने सर्वांना स्वर्गाच्या राज्याची सुवार्ता सांगितली, कितीतरी अद्भुत कृत्य केली व सर्वात महत्त्वाचे म्हणजे मरणातून पुन्हा जिवंत झाला. तरीही ते त्याच्यावर विश्वास ठेवित नाहीत, म्हणजे ते त्यांचे पाप आहे. पापाची शिक्षा मरण अर्थात सर्व काळ नरकात टाकले जाणे आहे. जगभरातील लोकांना आजही प्रभू येशू ख्रिस्ताचे ते अद्भुत कार्य म्हणजेच मरण व पुनरुत्थान याविषयी सांगितले जात आहे. जे विश्वास ठेवतात व त्याला तारणारा व जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारतात त्यांना जीवन व तेही सार्वकालिक जीवन प्राप्त होते. जग त्यांचा द्वेष करीते व त्यांना खाऊन टाकण्यास उठते, तरी स्वर्गात त्यांचे प्रतिफळ मोठे आहे. आपण प्रभूचा व त्याच्या लोकांचा द्वेष करणाऱ्यांपैकी आहात की त्याचा स्वीकार करून सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी बनला आहात? जीवन मिळावे म्हणून परमेश्वर आपले सहाय्य करो.